अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथे प्रवरा नदीत बुडालेल्या दोन युवकांचे मृतदेह आज सकाळी सापडले. बुधवारपासून या ठिकाणी झालेल्या अपघातात एकूण सहा जण बुडून मृत्यू पावलेले आहेत. बुधवारी प्रवरा नदीत बुडालेल्या तरुणाचा शोध घेत असताना राज्य आपत्ती प्रतिसाद दलाची S D R F boat उलटून सहा जण नदीपात्रात बुडाले. यातील तीन जणांचे मृतदेह गुरुवारी सापडले, तर दोन जण बचावलेले होते. बेपत्ता दोघांचे मृतदेह शोध घेण्याचं काम सुरू होतं. ठाणे येथील आपत्ती व्यवस्थापन पथकाने नदीपात्रात लावलेल्या कॅमेऱ्यामध्ये हे मृतदेह आढळले आहे. दुपारी अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथे प्रवरा नदीपात्रात पोहण्यासाठी गेलेले सागर पोपट जेडगुले वयवर्ष पंचवीस राहणार धुळवड तालुका सिन्नर आणि अर्जुन रामदास जेडगुले वयवर्ष अठरा राहणार पेमगिरी तालुका संगमनेर हे दोघे तरुण बुडाले होते. त्यातील सागर हे दोघे तरुण बुडाले होते. त्यातील सागर जेडगुले याचा मृतदेह बुधवारी सापडला, तर अर्जुन जेडगुले याचा शोध सुरू होता, पण बुधवारी रात्रीपर्यंत त्याला शोधण्यात यश आलं नाही. बुडालेल्या तरुणाचा शोध घेण्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाला पाचारण करण्यात आले आणि त्याप्रमाणे या दलाचे पथक तीन गाड्यांमधून घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सकाळी शोधकार्यास सुरुवात केली. दोन बोटींमधून ही शोध मोहीम सुरू होती. प्रत्येक बोटीत पाच जवान होते, तर एका बोटीत गणेश मधुकर देशमुख वयवर्ष सदतीस राहणार सुगाव बुद्रुक या ठिकाणी युवकाला घटनेचे निश्चित ठिकाण दर्शवण्यासाठी बरोबर घेतले होते. या दोनपैकी एक बोट बुधवारी दोन युवक जेथे बुडाली त्या जागेकडे जात असताना तेथे असलेल्या मोठ्या भोवऱ्यात सापडली. नदीपात्रात असलेल्या दगडी बंधाऱ्यामुळे त्या ठिकाणी एक मोठा भोवरा तयार झालेला आहे आणि पाण्याचा वेगही तेथे प्रचंड होता. भोवऱ्यात अडकलेली बोट गरगर गरगर फिरली आणि पलटी खाऊन बुडाली. बोटीमधील सर्वजण पाण्यात फेकले गेले. पाण्याच्या प्रचंड दाबामुळे त्यांना बाहेर पडण्यास अडथळे निर्माण होत होते. ही घटना घडता दुसरी बोट तात्काळ मदतीसाठी धावली. त्यामुळे दोन जणांचे प्राण वाचवण्यात त्यांना यश आले, मात्र अन्य तिघांचे प्राण ते वाचवू शकले नाहीत. या तिघांचेही मृतदेह सापडले आहेत. या बोटीवरील स्थानिक युवक गणेश मधुकर देशमुख आणि पहिल्या दिवशी बुडालेला अर्जुन जेडगुले याचा मात्र शोध लागत नव्हता. Gavkari news, Sunil Shenkar, Akole, Ahmednagar.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.